आम्ही अभिजात भाषा म्हणून पात्र आहोत, आपल्याला तो दर्जा मिळाला. याच्यात दोन गोष्टी असतात. पहिली गोष्ट जी आहे ती अर्थातच एक आपला स्वाभिमान म्हणून, एक राजमान्यता म्हणून की आम्ही प्राचीन भाषा आहोत, अशा प्रकारची एक राजमान्यता या माध्यमातून आपल्याला मिळत असते. ती राजमान्यता मिळाली. खरं म्हणजे कोणीतरी खूप चांगलं त्या दिवशी मला सांगितलं की मराठी भाषेला पहिली राजमान्यता कोणी दिली? भाषा तर अनेक वर्षापासून चालली होती, ती छत्रपती शिवरायांनी दिली. कारण छत्रपती शिवरायांनी आदेश काढला की आता फारसी भाषेमध्ये राज्यकारभार चालणार नाही, तो मराठी भाषेमध्ये चालेल. त्यामुळे त्याला राजभाषाही केला आणि त्याला राजमान्यताही महाराजांनी दिली.